आपल्या सगळ्या आंदोलकांना माझं सांगणं आहे, तुम्ही मला जास्त सांगायची वेळ येऊन देऊ नका, एकामेकाला फोन करून सांगा. सीएसटीला जे पोरं आहेत रेल्वे स्थानकवर, रेल्वे प्रशासनानं आत्ताच सांगितलं की आम्ही पूर्ण सहकार्य करतोय. तिथं त्यांना पाऊस आला तर झोपू द्या, आराम करू द्या, जेवण करू द्या, आमची काय हरकत नाही. गरिबाचे लेकरं लांबून आले, त्यांना राहू द्या. तुम्ही सीएसटीच्या ह्याच्यात आराम करू शकता, बसू शकता, पण तुम्ही तिथं कोणी कबड्डी खो खो खेळायचं नाही, कोणी मनोरा करायचा नाही, ते एकावर एक उभं राहायचं. त्याचं कारण वर लाईट आहे आणि त्या लाईटचा जर शॉट लागला तर विनाकारण हानी होईल. समजतंय तुम्हाला? त्याच्यामुळे सगळ्यांना सीएसटीला जाऊन सांगा आपल्या पोराला, झोपा, जेवण करा, पावसा पाण्याचा आराम करा, प्रशासन रेल्वे तयार आहे. आणि त्या गर्दीत कोणाला त्रास होईल असं सर्वसामान्य मुंबईकराला आपल्या हातातून होऊ द्यायचं नाही. आलं ध्यानात? हा, बरोबर.
उद्या उद्या प्रवासी येतील, महिला प्रवासी येतील.
हा, आता उद्या प्रवासी येतील. नाही नाही, ते नाही होणार, नाही नाही ते नाही होणार. लय गरिबांचे इमानदार पोरं खेड्यापाड्यातले संस्कार ते असं काही नाही करणार. फक्त गर्दी गर्दी मरणाची आहे उद्या रेल्वेमुळं. तर आपल्या पोरांनी सर्वसामान्य मुंबईकराला त्रास देऊ नका. मुंबईकर सुद्धा आपल्या पोरांवर खोटा आरोप करणार नाही, ते सुद्धा साथ देतील. फक्त आपले एकदम सहकार्य करायचं. मुंबई आपली आहे, त्यांना ठेवा, माणसं पण आपले. आता याचा जोडून दुसरा मुद्दा आहे, आता सीएसटी आणि आझाद मैदानच्या आसपास असणाऱ्या आपल्या गाड्या, त्यांना लावायला जागा नाहीये, त्यांना झोपायला बसायला जागा नाहीये, रेल्वे चिकाले असं त्यांचं म्हणणं आहे, सुखसुविधा नाहीये. तर त्यांच्यासाठी आता एक नवीन खबर आहे, जेवढे सीएसटी अमुक तमुक आजूबाजूला तिथं पाच पाच किलोमीटरवर किंवा कुठं असताना तिथं आझाद मैदानच्या आजूबाजूला किंवा दहा किलोमीटरवर असताना तुम्ही, तर इथे एक आता त्यांनी क्रिकेट स्टेडियम खुलं करून दिलं. काय नाव आहे त्याचं?
बजरंग काहीतरी म्हणले नाही, वानखेडे नाही,
थांबा रे,
ब्रेबॉन ब्रेबॉन
पायाला कसले घाण नाव होतात असले नाव घेता ना काय?
ब्रेबॉन ब्रेबॉन.
ब्रेब्रॉन.
अय्या तुम्ही म्हणा.
ब्रेबॉर्न स्टेडियमवरती सोय करण्यात आलेली आहे.
दीड किलोमीटर इथून.
इथून फक्त नऊ मिनिटाच्या अंतरावर आहे. बेरेजबान बेरेबान का काय नाव तुमचे बेरेजबान का काय? सगळ्या पोरांना तिथं संडासची बाथरूमची सगळी सोय आहे, जेवणा खावणाची आहे, तिथं गाड्या लावायची सोय आहे, रेटून झोपायची सुद्धा सोय आहे. नऊ किलोमीटर अंतरावर आहे. नाव ध्यानात ठेवा. काही नाव सांगा रे पुन्हा एकदा.
Brabourne Brabourne stadium cricket stadium आहे.
नीट ध्यानात ठेवा, चांगलं ग्राउंड आहे. काय सांगा बरं नाव बरोबर? हा तुम्ही म्हणला तेच. जाऊ द्या गाड्या तिथं आता सीएसटीला ठेवू नका गाड्या. सगळ्या सीएसटीच्या इकडे तिकडे गाड्या लावा, तिथं झोपा. सकाळी जायचं नऊ मिनिटावर म्हणलं लय भारी काम झालं आपलं आता. लय भारी म्हणजे बेस्ट. इथले टेम्पो तुम्हाला जेवायला तिथं पाठवता येते जेवायला. आणि इकडं बरं का, इकडं आपल्या ग्राउंडवर ठीक आहे, त्या रेल्वे स्टेशनला ढोलेबाजा काय वाजू नका. आपल्या इकडं ठीक आहे ग्राउंडवर, तिथं नको, समजलं का? आणि तिथं कोण आहे त्यांना जाऊन सांगायचं असं नका करू म्हणून. आणि तुम्ही जा तिकडे पाठवणार त्या ग्राउंडवर. आता नऊ नऊ मिनिटावर म्हणल्यावर आम्ही तुम्हाला दिसतो, तुम्ही आम्हाला दिसता ना. आता
ते गाड्या
ते शोधून या बरं पोरं कुठे?
पोहून येतो आधी दादा, पोहून येतो आधी.
हा ते शोधून या, ते ग्राउंड शोधून या कुठे. मग बाकीच्या आपल्या भावाला सांगा हे इथं म्हणा उद्या हाताला डाव्या हाताला, आपल्या डाव्या हाताला उद्या हातात सांगायला लागले ते. आपल्याला दक्षिण साऊथन असं म्हणलं मग मेळ होतो ते
तर गाड्या गाड्या काढा म्हणा शी
शोधा ते लवकर. सीएसटीच्या गाड्या सगळ्या काढा लवकर आणि त्या ग्राउंडला जाऊ द्या. नशिबा घ्या तुम्ही, बाकीच्या वीस वीस किलोमीटर वाशीवर लावायची वेळ आली तुम्हाला नऊ मिनिटावर इथं एक किलोमीटर सुद्धा नाही जरूर ते.
एक किलोमीटर.
इथं ग्राउंड मिळालं तुम्हाला किलोमीटरवर. लवकर त्या सीएसटीच्या गाड्या काढा, तिथं झोपायची व्यवस्था आहे, जेवायची सगळी गाड्या लावायची. जा लवकर त्या सीएसटीच्या गाड्या घेऊन लवकर.